नेत्रा, दुखते का बम?
यार, माझं लिटरली बम दुखायला लागलं यार.
सो अशा प्रकारे नेत्रा थकलेली आहे.
Out of my mind. It's like I feel it for the first time. Been thinking about you all night. I've been searching for this all my life. You're just my type. I've been looking for a boy who can treat me right. Your dark hair with those eyes so bright. They look into my soul and it sparks my life. Can I take you there?
आणि स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर आजची व्हिडिओ आहे ट्रॅव्हल व्हिडिओ. आपल्याला निघायचं आहे, काही 10-15 मिनटामध्ये निघायचं आहे. सगळं मी ऑलमोस्ट रेडी ठेवलेलं आहे, तर फक्त ते आपल्या बॅगेत भरायचं आहे आणि आपल्याला निघायचं आहे. That's it. आलेलो आहोत आता, जस्ट ड्राईव्हला सुरुवात केली. तर सिन्सिनाटी टू पिट्सबर्ग ऑलमोस्ट 4 तासाचं ड्राईव्ह आहे, 270 माइल्स आहेत. बघूया आता हे 4 तास कधी होतील आणि कधी पोचू, कारण की थोडं ड्रायव्हिंगमध्ये थोडा कंटाळाच येतो. बट ठीक आहे, इथे हायवेज वगैरे पण चांगले आहेत, चांगले रस्ते आहेत, त्यामुळे इतकं काही असं वाटत नाही. बट आता बघूया.
ते बघ.
कोली नवरा बरा गो बाय, मावऱ्याच्या टोपल्या घरा गो बाय. आगरी पोरांचा गो पोरांचा
तर आता आपण पोचलेलो आहोत पिट्सबर्गला आणि इतक्या सुंदर सुंदर ह्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स तुम्हाला दिसत आहेत. आपल्याला आता ऑलमोस्ट रात 9 वाजलेत आणि रात्रीमुळे हे खूप मस्त लाइटिंग पण बघायला भेटत आहे. हो, फायनली आम्ही पोचलो आहोत पिट्सबर्गला. खूप लेट झाला आहे ॲक्च्युली. हायवेवरती एक ॲक्सिडेंट झाला आणि त्यामुळे ट्रॅफिक जाम झाली आणि म्हणून आम्ही इथे लेट पोचलो. आल्या आल्या पहिलं आम्ही डिनर करून घेतलं, कारण की खूप भूक लागलेली. तर आत्ता जे Airbnbमध्ये आम्ही राहतो आहे खूप सुंदर आहे. ह्याची टूर मी तुम्हाला उद्या मॉर्निंगला देईन. आत्तासाठी गुड नाईट. उद्या भेटूया. बऱ्याच गोष्टी उद्या करायच्या आहेत, त्यामुळे उद्या लवकर उठायचं सुद्धा आहे, म्हणून आता मी रेस्ट करतो. Bye bye. Good morning. आता वाजलेले आहेत सकाळचे 7:45 आणि तुम्हाला कळत असेल की मी अजून फ्रेश नाही झाली. तर आता मी फ्रेश होते, ब्रेकफास्ट करते अँड then तुम्हाला मी ह्या Airbnbची टूर दाखवेन, I mean apartment tour, जिथे आम्ही राहतो आहे. Then चला चला पटापट मी फ्रेश होऊन घेते. Bye bye.
Most of the time travel करताना सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतं ते म्हणजे स्टे, आपण कुठे राहतो. तर Airbnbवर खूप छान छान डील्स असतात आणि त्या डील्स यूज करून आपण हॉटेल्स बुक करू शकतो, असे अपार्टमेंट बुक करू शकतो पूर्ण, ज्याच्यामध्ये किचन आहे आणि खूप छान सुविधा आपल्याला होस्ट प्रोव्हाइड करत असतात. म्हणजे अगदी बेसिक सकाळी उठल्यापासून कॉफी वगैरे तिकडे सगळं काही असतं. सो बरं पडतं ह्या सगळ्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जिथे राहत होतो ते डाऊनटाऊनमध्येच होतं, त्यामुळे ट्रॅव्हल करताना खूप इझी गेलं ट्रॅव्हल करणं आणि थोडं पिट्सबर्ग एक्सप्लोअर करणं खूप इझी होऊन गेलं.
Welcome back to the video. आता आम्ही जाणार आहोत सायकलिंग टूरला. त्या अगोदर आम्ही कॉफी पितोय, कारण की थोडं फ्रेश पण वाटेल. आणि सायकलिंग टूरला बेसिकली आम्ही पूर्ण पिट्सबर्ग फिरणार आहोत सायकलवर. सो खूप मजा येईल बघा.
पिट्सबर्गमध्ये आम्ही बर्ग टूर बुक केली होती. त्यात पूर्ण सिटी सायकलवर फिरवली जाते. आपल्यासोबत एक गाईड पण असतो, जो महत्त्वाच्या ठिकाणी थांबून आपल्याला त्या ठिकाणाची इन्फॉर्मेशन देतो. ही बर्ग टूर ऑलमोस्ट 3 ते 4 तासांची होती. 3 ते 4 तास सायकल चालवून सिटी एक्सप्लोअर करणं एक आमच्यासाठी ॲडव्हेंचरच होतं.
आता मी रेडी झालेली आहे, हेल्मेट पण घातलेलं आणि चेक करा आता कोणती बाईक मला सूट करेल.
अरे गेअर वाढव ना नेत्रा, गेअर वाढव म्हणजे एक कर, एक एक किंवा दोन वर कर. दिवसांनी बाईक चालवतोय, खूप भारी वाटतंय, मजा येते. इतक्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत आणि मेन स्ट्रीटवर, USमध्ये फक्त मेन स्ट्रीटवर फक्त कार चालवली होती, पण this is first time आम्ही बाईक चालवतो आणि धमाल येत आहे सिरियसली. I hope तुम्हाला पण मजा येत असेल आम्ही जे बाईकवरनं व्ह्यू दाखवतोय. सो हे दोन जे दिसतात तुम्हाला ते चर्च आहेत, सिटीमधले मेन चर्च. किती ब्युटिफुल आहे.
वाव,
मी खूप भारी व्ह्यू दाखवते. सायकल चालवता चालवता आम्ही एका रिव्हरच्या किनारी आलेलो आहोत आणि मस्तपैकी ब्रिज पण आहे, दोन ब्रिज आहेत.
गिअर चेंज कर थोडे.
आई गं.
नेत्रा थकलेली आहे अशा प्रकारे सायकल चालवून चालवून. इतक्या दिवसांनी सायकल चालवते आहे.
आफ्टर I think 9 ग्रेडमध्ये चालवलेली सायकल आणि त्यानंतर 9वीत असताना चालवलेली आणि त्यानंतर आता चालवत आहे.
किती? 9वीत असताना. हां, सो नेत्रा डायरेक्टली 9वी नंतर आता सायकल चालवत आहे, म्हणून ती लिटरली थकलेली आहे.
येस येस, पण मजा येते. It was nice experience.
ते न्यू कन्स्ट्रक्शन चालू आहे, मे बी अपार्टमेंट्स वगैरे काहीतरी होत असतील इकडे.
स्ट्रीट आहे ना तुझी?
हो. सो ही जी तुम्ही बघताय ते एक स्ट्रीट होती आणि जिकडे खूप सारे रेस्टॉरंट्स आणि मार्केट टाईप, जिकडे तुम्ही शॉपिंग करू शकतात, खाऊ शकतात. लाईक आपल्याकडे कसं ते बँड स्टँड वगैरे कसं असतं, लिंकिंग रोड वगैरे, that kind of thing. हा कुठली <laughs> चल ना नेत्रा, दुखते का बॉम्ब? <laughs>
यार ऋषी, माझं लिटरली बम दुखायला लागला यार.
होय
Cousins of Andy Warhol. No, I do want to point out upstream on the left side, there's a little marina, and it's a little island next to it. There's a channel on the left and a little pedestrian bicycle bridge going over to it.
बोल.
मी म्हटलं किती सुंदर कलर आलाय. 3 तास चालू ना.
सो आता फॉल कलर पण येतात, त्याच्यामुळे आपल्याला खूप चांगले चांगले कलर्स पण बघायला मिळणार आहे. This is like a short trail for biking आणि मजा येते खूप. फॉल कलर्स पण बघायला मिळतात चांगले चांगले. सो खूप भारी वाटतं आणि स्पेशली नॅचरल हवा.
सो बेसिकली खूप दिवसांनी बाईक चालवते, पण खूप भारी वाटतंय, कारण की क्लायमेट जबरदस्त आहे आणि खूप हवासुद्धा आहे. त्याच्यामुळे ना बाईक चालवण्यामध्ये, बाईक म्हणजे इकडे बेसिकली सायकलला बाईक म्हणतात, सो सायकल चालवण्यामध्ये खूप धमाल येते.
तर इथे आता आम्ही एक स्टॉप घेतला आहे, कारण की ऑलरेडी इतकी सायकल चालवली आहे.
दुखली आहे.
आणि आता हा फाउंटन पण बघा, इतका सुंदर आहे हा फाउंटन.
हा मागे दिसतो तो फाउंटन आहे पिट्सबर्ग डाऊनटाऊनच्या थोडं साईडला, आणि ही जी मागे दिसते ती पूर्ण रिव्हर आहे. सो अशा प्रकारे नेत्रा थकलेली आहे. सो अशा प्रकारे तो नेत्रा पीके मधली हिरोईन झालेली आहे.
नका फुगा, नका फुगा. वाव!
कसला भारी व्ह्यू आहे ना, धमाल आहे एकदम बाईक चालवायला.
पूर्ण ॲक्च्युली हे फर्स्ट टाइमच आहे आम्ही सायकलवरती पूर्ण सिटी एक्सप्लोर करत आहोत आणि वेदर चांगलं असल्यामुळे इतकं छान वाटत आहे सायकल चालवायला, तो थकवा नाही वाटत आहे. I think 9वी नंतर मी डायरेक्टली सायकल चालवली आहे आणि तब्बल 3 तास चालवायची आहे. ॲडव्हेंचरस. I think he city
थांब.
मध्ये I think he city बायसिकलवर explore करायलाच मला वाटतं की चांगलं आहे. पूर्ण इंडस्ट्रीयल एरिया आहे. ह्या ज्या बिल्डिंग्स दिसत आहेत, ज्या मगाशी दाखवल्या, त्या स्टीलने बनलेल्या आहेत आणि पूर्ण असं वाटतंय की त्या इंडस्ट्रीज आहेत. आमचं गाईड पण खूप छान एक्सप्लेन करत आहे, त्यामुळे खूप जास्त माहिती भेटली आहे आपल्याला आपल्या टॉपला जायचंय.
So now we are heading to original point, जिकडून आम्ही स्टार्ट केलं. ऑलमोस्ट टूर झालेली आहे आणि खूप दुखत पण आहे, <laughs> लागली आहे, पण मजा पण तितकीच आली. सो आता आपण तिकडे पोचणार. इकडून चेकआउट झालं की मग आम्ही लंच करायला कुठेतरी जाऊ. सो आता आमची टूर झाली आहे आणि जबरदस्त दुखायला लागली आहे. आता आम्हाला थोडा वेळ तरी कुठेतरी सॉफ्ट जागी बसावं लागेल, कारण की सीट बघताय. Thank you so much.
Go, but and I usually do an observation contest, but
So हे काहीतरी मिळालं आम्हाला, बघू काय आहे. but आता खूप भूक लागली आहे, कारण की 3 तास बाईक चालवली, त्याच्यामुळे आता आम्हाला काहीतरी खावं तर लागेल.
मजा आली.
सो आम्ही आता चाललोय लंच करायला. सो लंच करू, त्याच्यानंतर आपण भेटूया. बाय.